नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन अपडेटसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो तो आहे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचं एम पी एस सीचं एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजी आलेलं जे शुद्धीपत्रक आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. भरती प्रक्रिया आहे सहाय्यक आयुक्त समाज कल्याण तत्सम गट अ जाहिरात क्रमांक तेवीस दोन हजार तेवीस जे आहे, या सहाय्यक आयुक्त समाज कल्याण व तत्सम गट अ एक्केचाळीस पदासाठी जी भरती प्रक्रिया राबवली गेलेली आहे त्याच्या संदर्भातलं आलेलं हे शुद्धीपत्रक आहे. महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक व विशेष सहाय्य विभागातील समाज कल्याण आयुक्तालयाच्या अधीनस्थ या पदासाठीची भरती प्रक्रियेची जाहिरात आयोगामार्फत दहा मे दोन हजार तेवीस रोजी प्रस जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती. जाहिरातीच्या अनुषंगाने संगणक प्रणाली आधारित चाळणी परीक्षा घेण्याचे निश्चित करण्यात आले होते. दरम्यानच्या काळात महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गाकरता आरक्षण अधिनियम दोन हजार चोवीस दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस अनुसार राज्याच्या नियंत्रणाखालील पदावरील नियुक्तीकरता सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गांकरता आरक्षणाची तरतूद विहित करण्यात आली असून सदर अधिनियमातील तरतुदी शासन निर्णय सामान्य प्रशासन विभाग जे आहे तर त्यांच्या अंतर्गत आलेला आहे. तर एक्केचाळीस पदासाठी जी जी भरती प्रक्रिया होणार आहे त्याच्यासाठी ज्या विद्यार्थ्यांना नवीन आरक्षणाचा लाभ मिळालेला आहे तर त्यांच्यासाठी हे आलेलं अपडेट आहे. तर तुम्ही बघू शकता, शासन निर्णय क्रमांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस अन्वये जारी करण्यात आलेल्या आदेशाच्या अनुषंगाने सदर मूळ जाहिरातीस अनुसरून अराखीव, खुला अथवा आर्थिक दुर्बल घटकातून अर्ज सादर केलेल्या उमेदवारांना सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्गातील आरक्षणाचा लाभ घ्यावयाचा असल्यास त्याबाबतचा विकल्प सादर करणे आवश्यक ठरते. काही उमेदवारांनी त्यांच्याकडे कुणबी नोंदीच्या आधारे इतर मागासवर्गाचे जात प्रमाणपत्र मिळण्याचे नमूद करून इतर मागास वर्गाचा विकल्प सादर करण्याची विनंती केली होती. त्यास अनुसरून शासनपत्र सामान्य प्रशासन विभाग क्रमांक संकीर्ण जो आहे तो देण्यात आलेल्या अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस अन्वये प्राप्त अभिप्रायानुसार अराखीव आणि किंवा आर्थिक दुर्बल घटक ई डब्ल्यू एस प्रवर्गातून अर्ज सादर करणाऱ्या उमेदवारांना इतर मागासवर्ग म्हणजे ओबीसी जात प्रमाणपत्र प्राप्त केले असल्यास अशा उमेदवारांना इतर मागासवर्गाचा ओबीसीचा दावा करून उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यानुसार ज्या उमेदवारांनी इतर मागासवर्ग म्हणजे ओबीसी जात प्रमाणपत्र प्राप्त केले आहे अशा उमेदवारांना इतर मागासवर्गाचा दावा करण्यास विकल्प सादर करणे आवश्यक आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेले हे अपडेट आहे, ते तुम्हाला कशा प्रकारे करायचे त्याचे स्टेप बाय स्टेप इन्स्ट्रक्शन याच्यात देण्यात आलेलं आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला वीस जून दोन हजार चोवीस ते चार जुलै दोन हजार चोवीसपर्यंतचा कालावधी दिला जाणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना ओबीसीचं प्रमाणपत्र मिळालेलं आहे मराठा कुणबीचं, तर त्यांच्यासाठी तसेच S C E B C म्हणजे सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग जे आहे तर त्या प्रमाणपत्रासाठीचं ज्यांना प्रमाणपत्र भेटलेलं आहे तर त्यांना हे चेंज करण्यासाठीचं दिलेला कालावधी आहे. एम पी एस सी आयोगाचं हे शुद्धीपत्रक एकोणीस जुलै एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजी आलेलं आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना अर्ज करायचा आहे त्यांनी नक्की अर्ज करा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. याच्या व्यतिरिक्त याच्या संदर्भातली कुठली माहिती हवी असेल तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा व अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात ते पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.